Thane महानगरपालिका हद्दीत डायघर परिसरात उद्यानासाठी आरक्षित भूखंडावर घनकचरा प्रकल्प सुरू आहे. या प्रकल्पाला स्थानिकांचा विरोध आहे. वारंवार आंदोलन करून देखील प्रकल्पाचे काम सुरूच आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक आणि सर्वपक्षीय नेत्यांनी आंदोलन केले असून एकदिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू आहे. या प्रकरणी प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
अरे एक दो एक दो, एक दो एक दो, नहीं चलेगी. एक दो एक दो, एक दो एक दो पाहिजे. टायगर घनकचरा प्रकल्प रद्द झालाच पाहिजे. एक दो, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पाहता जो सरकार बसलेला आहे, कोणत्याही पक्षाचा असू द्या, त्या सरकारने सामान्य जनतेचं हित पाहणं आवश्यक आहे. सामान्य जनतेचं हित पाहता पाहता ज्या लोकांकडनं कर रूपे जे पैसे घेतले जातात त्याचा उपयोग योग्य रीतीने व्हावा हेही त्यांचं तितकंच कर्तव्य आहे. आज आम्ही पाहतो डायघर डम्पिंग ग्राउंड हा मुळात म्हणजे डम्पिंग ग्राउंडच नव्हता, हा गार्डनचं आरक्षण होता आणि गार्डनचं आरक्षण असल्यामुळं आमच्या सामान्य लोक जे ग्रामस्थ आहेत, आज ठाण्यामध्ये बघायला गेल्यानंतर पूर्ण ठाणा हा महाराष्ट्र शासनाच्या जमिनीवर अतिक्रमण झालेला आहे आणि सरकारी त्यांना मूर्खपणाने सर्वांना लिगल करून टाकतो. आज आमच्या डायघर गावाच्या ग्रामस्थांनी सर्व जमीन जशी आहे तशी ठेवलेली आहे, कारण गार्डन जर झालं तर आमच्याच मुलांना त्या आम्ही जे जिथे राहतो पंचक्रोशीत लोकांना त्याचा चांगला परिणाम म्हणजे ऑक्सिजन मिळेल, गार्डन होईल, लहान मुलं खेळायला जातील, या हेतूने त्यांनी कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण केलेला नाही. दुसरा विषय असा, जे सरकारचं गार्डनचं आरक्षण काढून जे डम्पिंग आरक्षण टाकलेलं आहे, मुळात म्हणजे ह्यापूर्वी विकास आराखडा बनवलेला होता, त्यावेळेस पण सरकारने डम्पिंग ग्राउंडचं ठराविक ठिकाणी आरक्षण टाकलेलं होतं. मुळात म्हणजे माझा प्रश्न हा आहे, म्हणजे आम्ही तर नेहमीच विचारतो, कारण आमचं सत्ता नसल्यामुळं आम्हाला शेवटी संविधानाच्या हिशोबाने बहुमत असेल तिथंच जास्त किंमत असतो. आम्ही किती बोंबा मारल्या तितक्यापुरता बोंबा आमचा ऐकून घेऊन पुन्हा त्यांना जे करा तेच करतात. मुळात म्हणजे तुमचं इथे आरक्षण जर तुम्हाला आरक्षणच सुशोभीकरण करण्याचा होता किंवा आरक्षण त्यांना तुम्हाला जो असेल तो पूर्ण करायचा होता, मग डम्पिंग ग्राउंडचं आरक्षण इतरही ठिकाणी आहेत, मग ते का केले नाही? कारण आम्ही पाहतो जेव्हा मला वाटतं 2002च्या सुमारास कोपरी येथे डम्पिंग आरक्षणचा चालू केलेला होता, तो आरक्षण तिथल्या सत्ताधाऱ्यांनी खरंच तिथले नगरसेवक सत्ताधाऱ्यांचेच होते, तर तो बंद केला. कारण का, तर लोकांना वास येतो. मग ती ही लोकं पण लोकच आहेत ना. मुळात म्हणजे हे विषय चालला आहे, सरकारने थांबवायला पाहिजे. लोकांनी लोकांच्या हिताचं कामं करा, गार्डन करा, आमचं काहीच त्यातला आमचा अडथळाच नाही. आणि राहिला विषय नियमावली, शासनाचे नियम धाब्यावर बसून मला वाटतं जेव्हा मध्ये एक शासनाने GR काढला, जी पण सरकारी जमीन आहे ती त्या त्या संस्थेच्या नावाने केली जाणार आहे आणि त्याप्रमाणे ही जागा ठाणे महानगरपालिकेची जागा डम्पिंगच्या नावाने त्यांनी ठाणे महानगरपालिकेच्या नावाने सातबारा केला. सातबारा केला ठीक आहे, आम्हाला सातबाऱ्याचंही मतलब नाही, पण सातबारा करत असताना शासनाने जो त्याच्यावर फेरफार जो दिला केला त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की जनहिताची कामं करा, लोकांना आरोग्यास कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही ही कामं करा. आणि ह्याच्यापर्यंत आम्ही बघितल्यानंतर ठाणा आणि ह्याचा डिस्टन्स जवळजवळ 15 किलोमीटर आहे. 15 किलोमीटरवरनं कचरा इथं आणतो, म्हणजे जे ठाणे महानगरपालिकेला कर रूपाने जे लोक पैसे देतात त्या लोकांच्या पैशाचं वाटोलाच लावणार आहे ते, कारण येणारा ट्रान्सफर किती आम्ही पाहतो. सर्वात मोठा भ्रष्टाचार जर होत असेल तर डम्पिंगवर होतो, हे आम्ही सातत्याने बोलत आहे आणि बोलत राहणार. आणि वस्तुस्थिती आहे, आज बघतो आपण कोणी बघितल्यानंतर जो तो डम्पिंगवरच खर्च कमवतो. आज 11 मीटरचा कचरा धरणाचा आमचा मूळ हेतू असा आहे, कारण शासन आपण पाहतो गेल्या राजकीय लोकांनी शासनाने जे काम करावं पाहिजे बट्ट्याबोल केलेलं आहे. शासनाचे डोळे खोलण्यासाठी आम्ही एक धरणे आंदोलन आजच्या दिवशी केलेलं आहे, कारण जेणेकरून इथेही माणसं राहतात आणि ही माणसं राहतात आणि त्यांना त्रास होणार आहे, म्हणूनही आम्ही धरणं आंदोलन चालू केलं आहे. दुसरा विषय असा आहे, इथे आजूबाजूला विकास प्रस्ताव पास केलेला.